सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 18,437 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 3000. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 6922 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त 3435, सर्वसाधारण 3300. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 8400 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 3360, सर्वसाधारण 3250. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 6450 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1501, जास्तीत जास्त 3411, सर्वसाधारण 3275. त्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे 14,690 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त 4126, सर्वसाधारण 3280. त्यानंतर येवला येथे 4000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 550, जास्तीत जास्त 3351, सर्वसाधारण 3100 रुपये प्रति क्विंटल.